महाराज, महाराज,
आता सुधारला
महाराज, बसा. महाराज, मला सांगा, हे कोण आहे?
आता उलटली की राणी सरकार असं का बोलताय?
हे कोण आहे? हे कोण आहे?
आपल्या दरबारचे ते पहारेकरी आहेत.
मला सांगा, ते दरबारात आले, तुमचं तर दर्शन घेतलं त्यांनी?
हा? हो.
घेतलं ना?
हो.
त्यासने सांगा माझ्या पाया पडायला.
आल्या का हे आपल्यावर उलाटली की.
इकडे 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 इकडे. आमचं दर्शन आदमीनं घेतलं, आमच्या राणी सरकारचं का म्हणून दर्शन घेतलं नाही? कशाबद्दल? काय तुमचं त्यांनी केलं?
ए, चल रे, पाय पड. काय बघतोस तसा? डोळं काढीन, डोळं काढीन तुझं. पाया पड. महाराज.
दोन दोन
काय काय बोलतोस?
काय दोन
काय म्हणत तू? दोन काय?
दोन पायाचं दर्शन घ्यायचं का म्हणतो?
म्हणजे आमचं ज्याप्रमाणे दर्शन घेतलं तसं आमच्या राणी सरकारांचं देखील दर्शन घ्यायला हवं.
दर्शन घेतलं पाहिजे.
पाहुणे फरक पडला याच्यावर.
नाही, मी दर्शन घेतलं असतं,
मग काय झालं?
पडला.
पण महाराज मला काल एका माणसानं सांगितलं,
काय?
जिच्या पायाला तू दर्शन घेशील,
हा, ज्या स्त्रीचं दर्शन घेशील,
ज्या स्त्रीचं दर्शन घेशील ती तुझी 2 मिनिटात बायको होईल.
हा, नको, ए, नको, ए, नको, ए, नको, नको, ए, नको, ए, सगळे, ए, सगळे सांग. जा बाजूला, नाही. दर्शन घेऊ नकोस तू. 2 मिनिटात बायको होईल म्हणजे राणी सरकार त्याचा पाया पडून घेऊ नका.
वाचलास.
तुम्ही 2 मिनिटात त्याची पत्नी व्हाल. तुम्ही माझ्या पत्नी आहात ना, मग त्याची पत्नी.
हो.
तू पाया पड रे.
अरे तू तर पाय पड माझ्या.
कुणाच्या म्हणजे?
ए, तसं का बघतोयस? राष्ट्राची राणी म्हणतात, राष्ट्राची राणी. आगाऊपणा जास्त बोलायचं नाही, माझ्याकडे बघायचं नाही. चल पाया पड माझ्या. काय बघतोस तसा?
वड्यानं मी ताणी तुला.
ए,
ए, दर्शन घे.
कुणाला
राणी राणी अ रानू, अ रानू. थांबा थांबा.
बघा ना तू कसा बोलतोय.
काय बोलतोय तू? काय बोलतोय? दर्शन घे. राणी सरकारांचं आमच्या दर्शन घे.
अरे राष्ट्राची राणी आहे मी. काय वाटलं तुला?
घे दर्शन.
आमच्या ताटा खाल्लं मांजर आहे तुम्ही, कळलं?
कशाला एवढं भांडण? मी पाया पडतो.
ए, ए, ए! तू कशाला पाया पडतोयस? तू विनाकारण कशाला पाया पडायतोय? तू पाया पडू नको. ए, तू दर्शन घे, पाया पड.
आल्या का तू आज झक मारलीस, पण आता हे तर माझं कसं?
चल पाया पड.
पाया पडतो.
ए, अरे तू पाणी करे, लांब न बोल, लांब न बोल. महाराज बघा ना इथं काय चाललंय ते.
लांबोळ राणी सरकारचा खेळ नाही त्या.
होय. नाही.
काय रे, मी म्हणजे कोण वाटले तुला?
काय नाही.
मी कोण आहे तुझ्या? आ? काय?
मी काय म्हणणार, मी काय म्हणणार मी काय म्हणणार नाही.
हे काय म्हणतोय तू? हा, मग दर्शन घे.
काय बघतोयस?
बर बर. आग्याला गावशील का नाही?
ए,
हो, आता पाया पडून झाल्यावर तर झालं का नाही मग तुम्ही?
महाराज इकडे या तुम्ही. त्याला तुम्ही माझ्या पाया पडायला लावलं, पण त्यानं माझं दर्शन घेतलं नाही महाराज.
हो. मग मग
त्याच्या टोपीच्या पाया पडला तो.
टोपीच्या पाया पडतोय, टोपीच्या पाया पडतोय,
जरा जरा
अहो थांबा, माझा ऐका, ऐका,
टोपीच्या पाया पडतोय, टोपीच्या पाया पडतोय. दर्शन कोणाचं घ्यायला लावलं मी? पाया कुणाच्या पडायला लावलं? टोपी खाली ठेवून टोपी.
आ ठेवतो की मग.
काय काय पाया पडा कशाला म्हणताय?
तू कशाला मध्ये येतोय यार? तुझं काय काम आहे? तू कशाला येतोय मध्ये? तू कशाला मध्ये येतोय? तुझे पाया पड.
पडली पाया टोपीच्या ना हिच्या पडली पाया.
अच्छा, टोपीच्या
हिच्या राणी सरकार म्हणायचं मला.
हो, आई साहेबांच्या, आई साहेबांच्या, आय हो हो, राणी सरकार.
आई साहेब, आई साहेब.
आई साहेब, आई साहेब,
महाराज तोंड कसं करतोय बघा ना ह्यो.
आई साहेब, आई साहेब, आई साहेब.
काय रे? हा मान उडवलं का मी?
थांबा की, थांबा थांबा पुढे.
आई साहेब मान.
बर बर. या ये भवानी. अहो आता थांब जा.
आय भवानी, आय भवानी म्हणतोस का? आय भवानी म्हणतो का?
अहो मग देवीला काय तर म्हणत नाही ते का मग?
कशाला काय म्हणतोय? आई साहेब मान नुसता.
अरे चल पाया पड. काय उशीर लावलास?
आर पाय आहे.
पुढले 2-3 वर्ष असाच काय हा केला का?
काय झालं?
तुम्ही म्हणतो जोरदार झाला मागे, मला वाटलं जोरदार आलाय. ए भवानी, अहो देव देवीचं दर्शन घेऊ का नको?
ए पाया पड.
बर. हा
महाराज बघा ना.
हा
ए कोण आहे ते?
कोण
ते कोण आहे?
कोण लंका कोण?
बसा महाराज.
आता गावाला का नाही पुन्हा मग आम्ही जावा ठेवून ना लांब
अरे ए नालायका, बाहेर कोण आलं तर आम्हाला सांग.
का का
पहारा पहारा बाहेर ठेवा. आम्ही एकांतात बसतो दोघं.
कशा बाय
बसू द्या तिकडे. लय लागा हे काय दर्शन घेऊया पाया.
आज दर्शनावर का न्याट ठेवले?
तू कशा पाया पडायची मला काही कळत नाही.
तो दर्शनावर न्याट का ठेवले यार?
तशी तर गावत्या का मला?
अरे धाजामचा धाजाम खाऊन कुठे घालवतो?
ए, आम्ही एकांतात बसतोय.
बसा बसा.
त्या नालायकांच्या नादाला नको.
हा नाला काय नादाला लागू नका, तिच्या लागा त्यांच्या त्यांच्या.
आमच्या राणी सरकार आहे त्या.
समाधान वाटलं बाबा.
ते आता काय वेगळं झाले काम. असू द्या देवाचे ना महाराज, तुम्ही प्रसन्न आहे, पाया पडतो.
फार वेगळं झालं
तू कशा पाया पडतोय ते?
तुला कोणी सांगितलं का पाया पडायला?
जोडीदार मला 2चा टाइम दिलता,
ओके. हा आणि मला त्यांचं दिले
हिनं येऊन काय तर घोळ केलाय. ही जाव्या गोष्ट आणि अशीच आईसाहेबाच्या कानावर घालूया.
सांगावंच लागणार आहे लागा हा होईल का?
आई साहेबाला बोलवून आणूया, अशी अशी भानगड झाल्या म्हणून. चल जाऊ चल जाऊ.
आई साहेबाला घेऊन येऊ बरं का?
आई साहेब
जाऊ का मी? ए
जागा.
आपण कुणाचंही ऐकायचं नाही.
काय लागा काय कशाला ह्यांच्या नादाला लागायला?
ते नालायक आहे ते, आणि नालायक असल्यामुळं
काय लागा येड्या ढोंग्यांच्या का नादाला लागला?
हरामखोर आहेत ते. त्यांना किती काही जरी बोललं तर त्यांच्या
आई साहेबाला बोलवून घ्या. ओ आई साहेब,
लमान बोलवते आवला ते
आये या ये या या हगाया दे तुला नालाय का? ओ आई साहेब, ओ आई साहेब,
अरे काय रे, काय झालंय?
लगा असला हत्यार सोडून ही लगा
लागा हे एवढं बी चांगलं हत्यार असून आई साहेब इकडे.
अरे काय झालंय? काय झालं?
अहो दरबारमध्ये वेगळं झाले.
लय मोठा घोळ झालाय.
अरे पण काय झाले ती तरी सांगा.
आज पतूर महाराज कुठल्या स्त्रीकडे बघत होते का?
अरे कधीच नाही.
अहो कोण बाय आली आणि तिला बायको म्हणूनच बसले आणि आम्हाला पाया पडून म्हणायला लागले,
बरं मला सांग, हे बरं मला काय
तुम्हाला?
मारायला लागले आम्हाला.
मारलं म्हणजे व्हायचं ना हो, दोघांनी पडूस तर हाणले.
हा
आणि ती कोण आल्या बाजारीनं आवा आज जाऊन बसले आणि कुशाल म्हणते मी राण्या, आम्हाला पाया पडायला लागले.
मी राणी आणि महाराज मी म्हणतो ही माझी राणीच आहे.
माय साहेब मला सांगा, तुम्हाला तिने असं का करावं?
काय
काय तुमच्यात कमी आहे मला सांगा.
आता काय माहित रे?
काय कमी आहे? हो तुम्हाला हात आहे, पाय आहे, डोळा आहे, नाक आहे, तोंड आहे, खाली आगे.
हा होय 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 हा. ए नालायका.
मग तुम्हाला असं तिने का करा?
आलाय का ती बाकीचं जाऊ दे, दरबारमध्ये चला नाही तर
हा अरे चला बघू काय प्रकार आहे ते.
चला नाही तर
चला नाही भेटली असती चला.
भेटल्यास त्याने काय त्यांना आला.
फार कुणाचं ऐकायचं बरोबर आहे.
माझंच ऐकायचं. हा.
राणी साहेब
महाराज
कोण आहे क्या?
और उलट लगी हो.
आमची दासी आहे. हा.
अरे हवालदार.
काय?
का हो महाराज, ती दाशी आहे ना, तिनं तुमचं दर्शन घेतलं आणि माझं का दर्शन घेतलं नाही?
काय? हो. हो.
माझ्या पाया पडायला सांगा तिला.
असे आमचं आदमीनं दर्शन घेतलं, आमच्या राणी सरकारांचं दर्शन का घेतलं नाही?
अहो महाराज, मी दाशी नव्हे, मी तुमची राणी आहे.
कोण? साप हो काय? कोण ही राणी आमची?
तुला लाज वाटते का? कोण राणी?
आमच्या राणी सरकार या.
ए, कुठली राणी?
अगं मी राणी आहे, मी राणी आहे, महाराजांना विचार.
महाराज, काय चाललंय? काय चाललंय?
तोंड तोंड सांभाळून
काय चाललंय?
भांडू नका.
बोलायचं.
ही माझं का नाही?
अरे पाया पडायसाठी भांडू नका.
ए! तू कसा पाया पडतोय?